बाई, इथे एवढा पसारा पडलाय. हा, मला कोणी व्यवस्थित कामाला पण भेटत नाही, काय नाही. हा, एवढा पसारा उचलून त्या तिकडे टाकायचा होता. हे तूर आता एवढे आलेत. हा, कधी ही सगळी कामं होणार? नवऱ्याला म्हटलं एखादा चांगला गडी बघ, हा, तर ते काय नाही, त्याला दुसरं काही सुचतच नाही. हा, हे काय तूर पण लागले आता चांगले. कधी सगळी कामं होणार? हा, वैताग आलाय मला तर खरंच. मला तर आता असं वाटू लागलंय ना की जाहिरातच द्यायला पाहिजेत. हा, एवढी कामं बिमं उरकणार काय, किती दिवस?
काय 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 बडबड करते?
हा, काय हाय रोजच तेच, तुम्हाला रोज बोलणं गडी बघा गडी बघा म्हणून.
काय बडबड करते?
तुमचं कुठं काय लक्ष आहे?
आयला काय झालं?
हा, ते पण उचला आणि ते तिकडची सायकल आहे ना ती इकडे आणून ठेवा पहिले अगोदर.
ऐक, हा ठेव मरुदी बस.
अरे
काय झालं, गडीत पाहायला गेलतो.
बघितला का?
हा, पण गडी भेटतच नाही बा. लय अवघड झालं गड्याचं आता.
तुम्ही मला रोज येऊन तेच सांगताय. हा,
आणि पैसे लय मागा त्या गडी.
काय हे रोज अर्धा अर्धा झाडून
ते राहू दे आता, ते थांब ना.
काय थांब ना, ही ही एवढी घाण पडली ती ग- काढायला नको.
हा खाकना उडेल आता, बसते बसले आताच आताच थकून आलो इतक्यात मी.
कंटाळा आला मला.
तो चालूच राहते काही ना काही.
नाही, तुम्ही कधी थकत नाही,
आता आहे ना ऐक, माझ्या काही कामधंदा होत नाही आता. गडी आपल्याला नाही कोणाकोण तरी पाहावं लागेल. पण गडी तर मी शोधात आहे, पण गडी जर भेटला ना मी जोडप्याचं ठेवून घेतो. हा,
पण तुम्ही किती दिवस मला तेच बोललात, गडी बघतो गडी बघतो, ग- गडी बघणार कधी तुम्ही? हा,
मग तेच शोधात आहे मी, मग आता काय करू?
अहो ते झ- बघा शेत बघा, पूर्ण तूर लागली, ते काढायचं नाही तर ते सुकून ज- खराब होऊन जाईल ते.
नाही तू अजून अजून त्याला तरी फुल बार लागलाय, अजून महिनाभर येत नाही ती सांगायला.
हा,
हा,
अहो पण काय काय तर आले ते नको काढायला का? हा,
इकडं गव्हाला पाणी भरायचंय, तिकडं गायाला चारा पाणी करायचा. हा, काय सांगायचं आता माल ना ते हात पाय नको नको करू राहिले, लय कष्ट केले मी आता परत.
अहो हा पसारा बघा, हा पसारा तर बघा, काय कष्ट केलेत. हा
तुला काय माहिती, तू आता आली.
हो ना, मी आता मी कालच आली आहे ना मी.
हा हा.
काय नाही, दिवसा नाही कष्ट करत नाही, रात्री कष्ट करत, बस नुसते मी कष्ट केलेत कष्ट केलेत.
हम्म.
हा, काय बोलणार, माझंच डोकं फिरलंय ना म्हणून तर हे सगळं.
बरं असेल तो ओळखीचा असेल तर पाहिजे का काय
अ, बरं ऐका जरा, ही सायकल उचलायला येतं काय?
ते बरोबर काय इकडे काय राहू दे.
अहो तिकडे ठेवूया ना आपण.
तो ओळखीचा का आहे कोणी ओळखीचा आहे कसा गडी बिडी?
माझ्या
हा,
माझ्या ओळखीचा
तो आपल्याला त्याला तरी फोन करू पाय. असेल एखादा गडी तर पहा म्हणा.
माझा बाप गेला तिकडे संगमनेरला,
अरे मग फोन तर कर, मग काय मग गडी घेऊन गेला काय सांगेल
गडी नाही घेऊन गेला तो.
म्हणा आम्हाला गड्याची गरज आहे म्हणा, एखादा गडी असेल तर दादा द्या ना म्हणा पाहून आम्हाला. हा
मी काय बोलते ते अ,
हा, का लावू फोन मी तो आपल्याला त्याला थांब.
बघा तुम्हाला काय वाटतंय ते.
हॅलो मामा, काय चाललंय? कुठं संगमनेरला गेले काय? बर बर. अं, असं फोन केलता आम्हाला, एक गडी पान असेल तर. हा, कष्टाळू पाहिजे काम करणारा. चार रुपये केव्हा त्यांना वाढव घेतले तरी चालतील, पण काम आहे ना जसं तसं केलं पाहिजे. हा, पाणी भरायचं, जनावर चारा पाणी करायचा आणि सगळं म्हणजे परत अं, तुमच्या पुरीला गौरी सरपण आणून द्यायचं चुलीपैकी. हा हा, कारण तिलाही होत नाही, मलाही होत नाही, मग आता काय करू सांगा. अहो महिन्यापासून गडी पाहतोय, गडीच भेटा ना. हा आहे का तुमच्या का तुमच्या गावातला कोणता? त्याचं नाव काय? शिरपत. म्हणजे ओळख किती का? काय तू ओळख किती शिरपतला? तो हा पचड होता गडी.
शिरपत तो काळ्या?
हा काय गेलाय असं ते मग काय गेलाय ना? हा ती मग ते काय गेलाय का?
हा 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 ओळखते.
हा शिरपत आहे, काय गेला तर तो हा पचड गडी होता ना.
हा होता तर माझ्या लक्षात नाही.
हा आता तू लहान होती ना, शाळा जात असेल
हो. काय हो,
आहे ना मामा, बरोबर ना? शाळा जात होती ना तेव्हा, तेव्हा तो गडी होता तुमच्या तेव्हा. हा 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 बरं असेल तर पहा बरं का, हा, द्या पाठवून मग. चालेल चालेल, मग येतो ठरवून आम्ही. हम्म. ए पायावर लावलं तो आपण पोहतोय तर तू त्या त्या- त्यांच्याच गावचा आहे.
तो शिरपत मग आता घरी काम नाही करते? विचारायचं ते मला खुणवते तर ऐकत नाही.
कोण?
शिरपत आता घरी काम नाही करत?
नाही नाही, तो अं, साल महिन्यानंच कामं करतोय ना. तुमच्या घरी नाही काय तो? आपल्या घरी नाही आता,
हा येतो.
रोजा राजा जाते बाहेर. तर ते म्हणे पाहतो फोन करून त्याला.
मग तो येणार आहे का आता?
हा तो आपणच येतो पाठवून म्हणे त्याला.
बरं बरं ठीक आहे, तो आला तर बरं होईल.
हा
तो कामाला मात्र चोख आहे बघा.
कामाला चांगला आहे का?
हा एकदम कामाला चांगला.
हा, तो पाहिला असेल म्हणून मग तुम्ही काय काय ओळख नाही पाळत नाही त्याची.
हा हा आणि एकदम बिझीच असतो तो, काम करत काम करत.
हा का? अरे मग तर भारी काम होईल.
हा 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 तर तो कधी येतो? आज येतो बोलला का?
पाहिलं बरं झालं तो आपण फोन लावला तो आपला. हा
मग तेच ना, आता ही सगळी कामं त्याच्याकडून करून घेते, सगळी स्वच्छता करून घेते. ते तूर वगैरे.
ए एक सोयला आहे राहू दे, नको पसारा बाहेर काढू. ये शेतातले काम, शेता शेतीमध्ये काम पडले, गडी त्याच्या करता ठेवायचे, ये आवरायला नाही ठेवायचे जरा.
आपण ते किती घाण दिसतंय ते.
बरं मी काय म्हणतोय, तो आपला फोन केला, तो आपला मी पाठवून देतो.
हा
मग आला तर मग येऊ ठेवून त्याला.
तो लवकर आला तर बरं आहे, नाही तर यायचा संध्याकाळी.
येईल ना. नाही नाही हो बाबरा आम्हीच ना.
राम राम बाबाराव, तुम्हीच का?
अच्छा मला ओळखलं का?
तुम्ही कुठले?
हम्म. मला त्यांनी फोन करून सांगितलं होता. मी पहिले होतो ना त्यांच्या घरी.
हा म्हणजे इ- इ- हिच्या वाढला हिच्या वाढला वाढला का होते तुम्ही का?
श्रीपत ना, मी ओळखते ना तुम्हाला.
हा हा.
हा
हिच्या बापाच्या घरी कामा होते ना?
हा. हा.
मग आपण त्याला आता मीच फोन लावला होता, म्हटलं बाबा एखादा गडी असेल तर पाठवा आम्हाला.
हा, मग तिने मला पाठवले.
हा का?
लय लवकर आलात तुम्ही.
अरे
बाकी सगळे बरे आहेत ना घर?
तू चॅम्पियन्स ना?
हा हा मी चंपी आहे, चंपी आहे.
चहा जाते तेव्हा ती बरंच होती, एक काळ गेला माणूस होता पण बापाची ना
हा
नाही, लय दिवस होतो ना
कामाला.
हा का?
तिने मला लयच उठवलं होतं.
अच्छा.
हो, आमच्याकडेच होते ते.
हा का?
होय होय.
अ, तुमच्या बायको पोरं इकडे आणणार आहे का?
नाही नाही, तिकडेच गावालाच.
का बरं?
नाही नाही, काय एवढं.
अहो इकडे जाणार आहे, मोकर कर रे राहायला.
हा.
हो, तुम्हाला सांगतो, त्या पोरे शाळा चालू आहे.
हा.
सात पोरे कुठं का ते राड येड एक आगत होते, एक मुतत होतं, त्यांचं काय राड.
हा. हा ते बरोबर.
सात पोरं.
हा झाले सात झाले.
हा बघ मग त्याला काय.
आणि आठ आठवण जाता परत डिलिव्हरी बाळा ते झाली माणूस लागलं.
बरं, तुम्ही इथे एकटे राहिले होते, तुम्हाला बायका पोरांचं काही टेन्शन नाही राहणार ना?
नाही काय नाही काय नाही काय नाही.
हा, कारण आपल्याकडे खूप काम करायचं, खूप काम.
माझ्या बायकोला मला म्हणत जा तुम्ही कुठे काम पहा, नाही तर तुम्ही ना एक टीम तयार करशाल म्हणा.
टीम?
हा ते बरोबर.
Team cricket.
Cricket team.
हा हा हा
<laughs>
हा मग जाग्या वाचले हो.
हा हा मग जाय गेला ते दमच नाही ना.
<laughs> तर मी काय तर मी काय होतं आता बाय आपण अं, तुम्हाला महिन्याने राहायचंय का सालान राहायचं?
हा, तुम्हाला लय अनुभव
तुम्ही माझ्या तसं
माझ्या आधी महिन्याने टेस्ट घेऊ यांची.
महिन्याला.
महिन्यातच.
बरं, शेताची कामं येतात ना तुम्हाला अजून श्रीपती?
टोटल टोटल पार पार पार.
शेतातले सगळे काढून टाकायचे.
काय?
शेतातले काम
हा,
हा हा
सगळे करायचे.
तुम्ही माझ्या ते का कामा करून घ्या आणि तू म्हणशील ते कामा करून घे.
हा. घरातलं सगळं बघा, ते गवऱ्या वगैरे थापायचं, जेवण करायचं, पाणी वगैरे विहिरीवरून आणायचं, अं, ते खतांना पाणी वगैरे घालायचं, शा हे शेतांना पाणी घालायचं.
खताला पाणी. हा.
काय हो तुम्ही पण?
अरे तू काय येण्या डोक्यावर पडले का काय?
अ, तुम्ही स्वतः तर- अहो शेतांना, शेतीला म्हंटल ना मग मी आता.
खताला पाणी घालते का? शेतीला पाणी घाल म्हणा. आव तसे
मी सगळं करीन, सगळं करीन.
काय बोलताय तुम्ही? तर माझ्या माहेरचा माणूस आहे.
असू दे.
बाई, माझा अपमान काय करताय?
पुढे पुढे बोल नको.
तू बापाला सांगेल माझ्या.
हा सांगू दे.
मी काय तो हिना सांगायचं, मी ऐकायचं, हिना सांगायचं
हा
म्हणजे मी काही सांगायचंय का?
नाही. तुम्ही सांगितलं मी ऐका ना.
आणि मग म्हणतो हा हा असं.
प- पण तुम्ही घरी राहते नाही ना. तुम्ही घरी नाही मग.
तर हे बघ, दहा गाय आहे आपल्याकडं.
हा.
चालेल.
चारा पाणी मस्त गाय पिळायच्या दोन दोन हातानं.
हम्म.
हा गाय पिळता ते ना, दूध नेऊन घालायचं डेअरीला.
एक नंबर. नाही तेव्हा नाही दिलं तुम्ही घाला पिळायचं.
नाही तूच तूच घालायचं नेऊन.
हं? मी ना तिच्या बापा घरी शिळी होती, दोन सड होती, अशी पिळायचो तुझी आता ना असे ओढायचो नाही अशी.
हा. हा, थोडंसं.
हा हा, एक सरी भरत झाली खाली.
बरोबर.
बरं बरं, आता मी काय म्हणते, अं, तुम्ही आजपासून रुजू होता का कामाला?
आजपासून आजपासून.
हा, मग अं, तुम्ही जा घरी.
बरं काय बाहेर घेशील बाहेर काय घेशील बाय?
तुम्ही काय द्यायचं?
काय उपयोग बोल. तुला काय उपयोग दिला वीस हजार रुपये महिना.
तुम्ही काय द्यायचं?
हा.
एकवीस करा.
नाही नाही अजिबात बोलूच नको.
अहो पंधरा देत होतो आम्ही, एका अगोदर होता तो गडी त्याला, पण तो चांगला काम करत नव्हता.
हा. ते मा सासऱ्याच्या भरोश्यावर तुम्हाला पाठवले, मा सासऱ्याने गॅरंटी घेतली गाडीची, म्हणून आता ते वीस हजार रुपये तुम्हाला द्यायची.
हा. हम्म. हो.
आणि वर्षाला तुला अडीच लाख रुपये साल देईल वर्षाचं.
चालेल चालेल. नाही, महिन्यानंच राहतो.
हा बारा जुने चोवीस, दहा जास्त देईल वाटलं तर, म्हणजे अडीच लाख रुपये वर्षाला.
चालेल चालेल. आणि बा एक कपड्याचा ड्रेस द्या रोज.
हा दोन हंड्रेड पॅन्टी तुला बाय वर्षाला दोन हंड्रेड पॅन्टी, दोन बनेल आणि दोन ड्रेस.
हा, आणि रोज गायच्या पुढे संध्याकाळी लक्ष.
हा गायच्या पुढे. हा म्हणजे हा पडला आपल्याला तीन लाखाला.
अहो मग हा खर्च किती वाढला?
हा तीन लाखाला पडला तो आपण पाठवलेला आता.
मी काय तो
आता आपण फोन केला तो आपल्याला.
अहो त्याला दहा हजारच बोलायचे होते ना.
हो मी काय तो वीस एकूणच द्या, पण संध्याकाळी लई थकलो ना मग थोडी नाईन्टी दे.
हा हा ते लागेल का?
संध्याकाळी थकलो त्या दिवशी त्या थकलो एखादी वाला बघ जा.
लय नेटाचं काम असलं तर, नेटाचं काम असलं तर हा बरं चालेल मग.
हा
मी जातो कामाला, मी जातो आता सायका गावात चाललो मी, बाहेर थोडंसं काम बँकेत.
हा चाल जा जा.
हा चल येऊ का?
ठीक आहे, अ, या.
ए तू आता याला कामाला लागायला लाव, तू मोटर चालू करू दे रे, गावाला पाणी भर.
हा
हम्म.
हा हा चल.
ब- बरं, अ, मी काय आज आपण सुरुवात करूया कामाला. सगळ्यात पहिलं तर बघा इथं ना हे एवढं गचपण सगळं पडलेलं आहे, हे सगळं उचलून ना हे बाजूच्या रूम मध्ये तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे. हे तूर आलेले आहेत, काही झालेत काही व्हायचे आहेत, ते सगळे जे जे झालेले आहेत ना ते तुम्ही आहे ना टोपलीमध्ये भरून ठेवा, मी तुम्हाला टोपलीवर देते. आणि हा सगळा ओरंडा आहे ना एकदम स्वच्छ करून घ्यायचा. ठीक आहे. अ, बघताय का तुम्ही माझ्याकडे?
मला काय येडत करते
म्हणजे म्हणजे
मी चाल ना काल आलो तुला तुला माहिती नाही ते मला आठवून गेली का तू विसरून गेली?
म्हणजे काय बोलायचंय? अहो तेव्हा मला कळत नव्हतं, आता माझा नवरा आहे.
आणि नवरा कुठं रोज पाहिलंय?
अ, नवरा पाहायला नाही म्हणजे अ, त्याचं एवढे बटाट्यासारखे डोळे तुम्हाला माहिती आहे, सगळी त्याची नजर असते, सगळी नजर असते त्याची.
हं? तू मला काय म्हणली शिल्पी, आता माझं लग्न झालं, आपली गाठभेट कुठं होईन परत? हा
अहो पण मी तेव्हा अजान होती, मला कळत नव्हतं. आ- आता तसं काय अ, होणार नाही, समजलं ना?
आजनच होत आहे, आजन आजनच होत तू, आजनच होत.
हा मग अ, तेव्हा मी दहावीला होती ना, त्यामुळे नव्हतं काही सम
ते बाकी सगळं कळत होतं त्यावेळेस, बाकी सगळं कळत होतं. हं?
हे बघा आता तो विषय जाऊ देत. अ, म- म- माझा नवरा लय शक्की आहे बरं का, त्यामुळे अ, तो तो तुम्ही कामाला आला, तुम्ही फक्त कामच करा.
काय काय नाही काय नाही काय म्हणजे तू परत लागली का परत मा मावा बेक बेकार का? मला कामाची काही गरज नव्हती, पण मी काम आहे ना कामाला नाही खास शिवा करता येईल. तो नवरा म्हातारा मला कळून चुकलं होतं, म्हणलं आता चॅम्पियन लई आत्मा तळतळ करत असं मर्द, म्हणलो आपण कामाला तिच्याकडे जाऊ, म्हणजे आपला काय टी व्ही टी व्ही जाते, बोलणं चाललं होतं सगळेच होत जाईल. आणि मग हा
सगळं बरोबर आहे हो, पण इथं लोक असतात, चार लोक, ते अ, नाही बरं वाटत ते.
माणूस का माणसं माणसं काही मुख्य घेत का आपण साईडला सुमडीत कोंबडी,
हा बरोबर आहे पण
पण तुझ्या नवरा कळून द्यायचं नाही आता.
अ, हा, गंगाराम दादा बरे आहेत ना?
<laughs> हा बरं आहे बरं आहे बरं आहे.
<chuckles>
नाही आता भेटायचं ना घडी, त्यांना घडी लागत होतं ना, भेटलो मी आता, एक काम कमीच आहे ना.
हा हा का? म्हणजे तू गड्याच्या कामाला इकडे कामाला लागला का?
हा, हो हो हो.
हा, बरं झालं राव. कसं आहे माहिती का, हे तुला पण चार रुपये भेटतील.
हा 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 हा.
हा, तुम्हाला पण आपला शेतीत कामाला माणूस
आणि
हो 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 हो.
लावता.
आणि सगळं काय
आज अचानक
तसा बाबूराव मला म्हणला होता राव, एखादा गडी कुठे भेटला तर सांग म्हणून.
मग तुम्ही आणलेला तो चांगला नव्हता ना, कामच करत नाही बघ, तशीच कामात पडलेली, काही केलंच नाही त्यांनी.
हा का? मग तो कामच करत नव्हता का?
बिलकुल नाही. <chuckles> माझी पण नाही, शेतीची नाही, नाही गचपण बिपसण सगळं, झाडू बिडू पण मारायचं नाही, काही नाही.
हा का? हा, आळशीच होता म्हणायचं.
खूप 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 आळशी.
हा.
मग अशी हा चांगलं आहे.
नाही पण शिरपतराव बरं आहे, काम करता बरं का.
एक नंबर एक नंबर कामाच्या बाबतीत कोणी हात धरला नाही आजपर्यंत.
हा एक नंबर एक नंबर. नाही नाही, कोण धराल मला माहिती आहे ना कामाच्या बाबतीत, म्हणजे पक्का तो हुशार आहे.
हं? हं. तुला माहिती ना, ठकी कवत ठकीला तीन पोरं काढल्या.
हा हा मग तेवढ्या बाबतीत तुझ्या गावात रेकॉर्ड
<laughs> हा?
कुणाला?
आहे.
तू तर बोलला सात पोरं आहेत, तीन पोरं कुठून आली म्हणजे?
हा, नाही ते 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 वेगळा काळा बाजार आहे, ती माहित नाही.
तिला तो मा खटकलं ना, तो लग्न झाले मग मी ठेके तुझी ठेके तीन पोरं काढले.
हा आता मग जाऊ दे, मला काय करायचंय.
ए, जा बाबा, रे, रे, नो, नको.
जा, येऊ का वहिनी?
हा ये.
हा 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 या या.
काय लागलं तर सांगा मग.
हा
नाही आता हा आहे ना, हा या आता. हा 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 हा
मी घेईन करून आता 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 काय कोणतं काम नाही राहील.
बर बर
बरोबर आहे.
हा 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 हा.
चालतंय सर.
बरं मी काय बस ये बाय ना, तू ना लई येड्यावानी करते, बस ये.
काय
जाऊन दे मग काय.
आता तू हे असं आलेलं माझ्याशी बोलणार हा, आणि नवरा बिवरा आला बिला म्हणजे माझा.
जाऊ दे, नवरा काय खातोय काय, नवऱ्याला काय एवढं काय माहिती, त्याला म्हणा गडीला इमानदार आहे.
हम्म
हं? गड्यासारखा गडी नाही कामाला माना दहा गावात त्याचा कोणी हात धरू शकत नाही बाय. मी कामा करता का हात नाही.
हम्म.
बाकी
अरे काय तुझं, आपण इथे शेतामध्ये बसलेलो आहोत, समजलं ना?
कोणी दिसत नाही इकडं, कोणी दिसत नाही.
हो बरोबर आहे, पण पण तू सगळं सगळी सगळ्यात पहिले घरातली कामं करायची, समजलं ना? शेतीतली भातीतली सगळी कामं करायची व्यवस्थित. आता माझ्या नवऱ्याला डाऊट येणार, समजलं?
त्याला काय रे म्हातारा म्हातारा काय डावट रे?
अरे म्हातारा जरी असेल तरी त्याची नजर असते माझ्यावर.
काय रे, पण तुला एवढं म्हातारा नवरा काय आवडला नाही?
श्रीमंत आहे ना तो, गाडी आहे त्याच्याकडे, बंगला आहे, शेती आहे.
श्रीमंतरा काय चाटते का? श्रीमंतरा काय चाटते का? काय चाटते ती? मग तुम्ही जर कुठं गावाला गेले मग तुला लाज वाटत का बरोबर टाका?
लाज तर मला वाटते, पण आता माझा बाप श्रीमंत आहे तर तू श्रीमंती नवराच मला बघून देणार ना मग.
तो बापरे कामा श्रीमंत आहे.
हम्म.
चांगला श्रीमंत श्रीमंत नाही जाऊन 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 नवरा पाहायचा हे काय पाहिले रे सांगते त्याने श्री नवरा.
खरं खरं तर मला पण आवडत नाही.
हं?
आणि अं, काय बोलू आता, जाऊ दे.
हं?
आपलेच होट आणि आपलेच दाट असं झालंय.
हा का? बरं मी काय म्हणतो, बाबा आता मी आलोय, आता इकडे किती दिवस राहून?
हम्म हम्म. किती दिवस म्हणजे राहा की कायमचं आता.
हं? हा तुझ्या नवऱ्याला म्हणा हा गडी सोडायचा नाही आपल्याला, हा कायमचा ठेवून घेऊ म्हणा.
पण तू व्यवस्थित राहा, परत मध्ये जाऊ नकोस मला सोडून. आणि एवढी सात पोरं काढलीस, काय तुला काय दमबिम काय होता की नव्हता?
हं, मूर्ख आहे का तुला? हं?
हा
आठ होय आठ पोटात.
काय
हा पो पो- पोराला कुठं तोटा गेला आपल्याला?
बरं ठीक आहे, चल आपण जाऊ बाजूच्या खोलीमध्ये. हा
अरे इकडे बस ग, पण पाहते.
अरे नाही रे बाबा, चल बाजूच्या खोलीमध्ये.
बाई ह्या काम आल्यानंतर त्यांना मोबाईल मोबाईलकडे तर पाहणं पण होत नाही. आई शपथ, काय मस्त मी फोटो निघले ते, लय भारी. <laughs>
वहिनी
अरे गंगाराम दादा आले?
हा काय करताय?
काय नाही, बसले होते फोटो पाहत मोबाईल मध्ये.
बापरे, फोटो काय लग्नाचे फोटो बघताय काय?
हा. नाही हो, त्या दिवशी काढले ते असेच.
हा का?
हा, कस काय चक्कर टाकली इकडं?
काय नाही, आला आपला फिरत फिरत.
अं, हा का?
हा
मग चला ना घरी, अं, चहा घ्या केला असता.
नाही, चहा वगैरे काय नको बरं का.
तुम्ही मस्त आपला फोटो बघत बसलाय.
मग आता काम आवरले, बसले पाच दहा मिनिटच बसला हो, आताच घेतलाय मोबाईल हातामध्ये.
हा, नाही तुमचा बरं आहे हो, तुम्ही आपल्या इकडे फोटो बघत बसा, नवरा आपला दुसरीला मिठीत घेऊन बसतोय.
हा. आ?
हाय
अहो तोंड सांभाळून बोला जरा, असं काय पण मजाक करता का?
हाय का मजा करतो का मी कधी मजा करतो का हो?
घर फोडेस. मजाक करत नाही, पण मग आता हे काय घर फोडे धंदे?
म्हणजे मी घर फोडायचं काम करतो असं तुम्हाला म्हणायचंय?
मग तुमच्या शब्दातून तर स्पष्ट कळतं.
कसं आहे माहितीये का, म्हणतात ना, अं, काय म्हणतात बरं, डोळ्याला पाहिल्याशिवाय ना कधी कळत नाही, हाय का नाही?
हम्म. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं?
तुमचा नवरा आहे ना तो बाबूराव माहिती आहे ना?
हा. हा.
हा <laughs> त्याच्या बायकोला मस्तपैकी मिठीत घेऊन बसलाय.
हो. हो, असं काय बोलता गंगाराम भाऊ?
हा खरं आहे ती बोलतो.
अहो तुम्ही मग भावासारखे आहे, तुम्हाला चहा पाणी करते मी, कधी बिना चहाच जाऊ दिलं का? आणि तुम्ही घरात अ, कुशीना माग लावू राहिले.
मग भावासारखा म्हणलाय म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो की तुमच्या प्रपंचाचं वाटोळ व्हायला नको. आणि मी माझ्या डोळ्याने ना हा बाबूरावच्या घरी कामाला म्हणून राहिला गरगडी आणि मस्तपैकी तिला मिठीत घेऊन बसतो.
तुम्ही काय पाहिलं गंगाराम भाऊ? हा. कामाला राहिला मानोरा.
हा.